श्री म्हसोबा केसरी दिवड दिडवाघवाडीकरांचे एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा गट क्रमांक 10 पळतोय आणि 10 मध्ये सुंदर अशा 7 गाड्या पाहतायत आणि 7 गाड्यांच्यात लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर अशी लढत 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 आणि लढत झाली. गट क्रमांक 10चा निकाल, 10चा निकाल आहे. 10 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी लक्ष्मी माता साईनाथ भाऊ हिवाळे छत्रपती संभाजीनगर आणि तुषार हरिभाऊ गायके यांचा पिस्टन आणि रुद्रा. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
घ्या मागा 11 लावून घ्या.
ए मैदानात येणार ब्लॅक शर्टवाले, काळा शर्टवाले खाली बघत वर चालणार. हा या बाहेर या.
घ्या मागा 11 लावून घ्या. 1ला सीताराम.